बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा सन 2024-25च्या अर्थसंकल्पाची. पिंपरी चिंचवड महापालिकेचा सन 2024-2025 या आर्थिक वर्षाचा मूळ 5,841 कोटी 96 लाख, तर केंद्र राज्य सरकारच्या पुरस्कृत योजनांसह 8,676 कोटी 80 लाख रुपयांचा अर्थसंकल्प आज मंगळवारी सादर झाला. अर्थसंकल्प सन 2024-25चा अर्थसंकल्प महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी सादर केला असून आगामी लोकसभा, विधानसभा, महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणतीही करवाढ दरवाढ करण्यात आलेली नाही. विशेष सभेमध्ये महापालिकेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी प्रवीण जैन यांनी आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांना अर्थसंकल्प सादर केला. प्रशासकांनी अर्थसंकल्पाला तात्काळ मान्यता दिली. महापालिकेचा हा 42वा अर्थसंकल्प आहे, तर आयुक्त सिंह यांचा दुसरा अर्थसंकल्प आहे. अर्थसंकल्प सादर करताना अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे, विजयकुमार खोराटे, उल्हास जगताप उपस्थित होते. या अर्थसंकल्पाची अधिक माहिती आयुक्त शेखर सिंह यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहुयात.
यावर्षी आणि पुढचे फायनान्शियल इयरमध्ये जे आपण एक फिलॉसॉफी ठेवली आहे की आम्ही प्रॉपर्टी टॅक्समध्ये विशेषतः त्याच्यामध्ये काही आपण प्रॉपर्टी टॅक्स रेटमध्ये काही वाढ करत नाही. यावर्षी जी आपण फिलॉसॉफी, जे अनअसेस प्रॉपर्टीज आहे त्यांना शोधणे, त्यांना शोधून त्यांचं असेसमेंट सुरू करणे. त्याच्यामध्ये आजपर्यंत जे 5,24,000 जवळपास प्रॉपर्टीचं जे आमच्या सर्वेक्षणमध्ये जे प्रॉपर्टीजला युनिक ID देण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की जवळपास 30% प्रॉपर्टीज अनअसेस्ड आहे. म्हणून पुढचे आपल्या वर्षामध्ये, पुढचे 2 वर्षामध्ये आपला प्रॉपर्टी टॅक्समध्ये 30% डेफिनेटली चालू मागणीमध्ये वाढ होणार आहे आणि याच्या व्यतिरिक्त काही एरियर्स असतील जे आपण लोकांच्याकडून वसूल करण्याचं नियोजन करतोय. म्हणून आज रोजी प्रॉपर्टी टॅक्स रेटमध्ये वाढ करण्याचं काही नियोजन आमच्यातर्फे करण्यात आलेलं नाही.
सर, शहरामध्ये दुसरं कचरा डेपो वगैरे करण्यासाठी या बजेटमध्ये काही तरतूद ठेवण्यात आली का? कारण की आता जो एक कचरा डेपो त्यावर
तर आपलं शहरामध्ये आपण 2 लेवलचं आपण नियोजन करतोय. पहिला लेवल आपला आहे ट्रान्सफर स्टेशन, ज्या प्रमाणात कासारवाडी, गवडीमाथा, कालेवाडीमध्ये ट्रान्सफर स्टेशनचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तसाच नियोजन प्रत्येक झोनमध्ये 2 असा टोटल 16 ट्रान्सफर स्टेशनचं आपण नियोजन करतोय. याच्या व्यतिरिक्त मोशीमध्ये बायोमायनिंग फेज 1 ऑलरेडी सुरू आहे. बायोमायनिंग फेज 2 आपण पुढच्या बजेटमध्ये स्वच्छ भारत मिशनच्या सोबत त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. तो एकदा पूर्ण झाल्यानंतर मोशीमध्ये सुद्धा काही लँड काही प्रमाणात अवेलेबल होईल आणि त्याच्यामध्ये जे आपला आज रोजी वेस्ट टू एनर्जी आहे तो आज रोजी जी आपली गरजप्रमाणे पुरेसा आहे. ऑलरेडी 14 मेगावॉटचा आपला वेस्ट टू एनर्जीचा प्लांट सुरू आहे. येत्या काळामध्ये त्याला एक्सपॅन्शनसाठी जसं जसं गरज लागणार आहे तसं तसं आपण प्लॅनिंग करत राहणार.
सर, कर संकलनाच्या बाबतीमध्ये आपला खर्च आला की जमेची बाजू आहे. शहरामध्ये वाढतं जे काही कन्स्ट्रक्शन आहे, बांधकाम करतात, त्यांचे जे सदनिका आहे त्या सदनिकांचं आपण कर संकलन करतो का? त्यांना परमिशन दिल्यानंतर आणि शहरातले जे आजूबाजू नगरसेवक आहे, आजूबाजू आमदार आहे, आजूबाजू खासदार आहे, या लोकांचं आपल्याकडे कर संकलन होतं का? कारण सर्वसामान्य माणसाने जर कर संकलन दिलं नाही तर त्याचं नळ कनेक्शन वगैरे आपण तोडतो. याच्यावरती आपलं भूमिका काय असेल?
त्याच्यामध्ये आपण जे आता नियोजन करतोय, 3 ते 4 रीतीने आपण नियोजन करतोय. पहिला नियोजन आपलं आहे जे आपलं सब रजिस्ट्रार ऑफिस आहे, जे आपली खरेदी फरोख्त राहतात, सब रजिस्ट्रार ऑफिस आणि आपला प्रॉपर्टी टॅक्सचा डायरेक्टली ऑनलाईन इंटिग्रेशन, जेणेकरून एकदा खरेदी झाली की डायरेक्टली तो आमच्या प्रॉपर्टी टॅक्समध्ये त्याची नोंद होणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपण सेल्फ असेसमेंटसुद्धा सुरुवात केली आहे, जेणेकरून लोकांना सेल्फ असेसमेंटची एक कन्व्हिनियन्स भेटली की कदाचित तो पण त्यांच्या मार्फत त्याच्यामध्ये एक वाढ होईल. बिल्डिंग परमिशनचं जे आपलं ऑनलाईन सिस्टम आहे त्याला आपण 100% आता कंपल्सरी केलं. आतापर्यंत ऑप्शनल होता. त्याचा कंपल्सरी करण्याचा एक सोपा याचा एक सोल्युशन काय असतो की बिल्डिंग कम्प्लिशनमध्ये कम्प्लिशन सर्टिफिकेट किंवा OC दिल्यानंतर लगेच ऑटोमॅटिक SR1 form जे आपला प्रॉपर्टीचा तो जनरेट होणार आहे, जेणेकरून एकदा CC OC दिल्यानंतर डायरेक्टली तो आमचे टॅक्स नेटमध्ये रिफ्लेक्ट होणार आहे. तर मागे जे असं होत होता की OC घेत होते आणि काही प्रमाणात आपल्या टॅक्स नेटमध्ये येत नव्हते, आत्ता तो मुद्दा याच्या पुढे राहणार नाही. आणि शेवटी जे आपला प्रॉपर्टी टॅक्सचा जे आमचा सर्वे सुरू आहे त्याच्यामध्ये अनअसेस प्रॉपर्टीला शोधण्याचा आपला मोठा काम, जे जुने प्रॉपर्टीज आहे ते शोधून आपण त्याच्यामध्ये ऑलरेडी त्यांना असेसमेंट सुरू करणार आहोत.
हे झालं बिल्डरबद्दल, परंतु आजी माजी नगरसेवक, आजी माजी आमदार, खासदार त्यांच्याबद्दलची काय भूमिका?
ते असं काही विशेष वेगळी कॅटेगरी नसतो. ते आपण जेव्हा असेसमेंट करतो सर्वांच्याच असेसमेंट करतो, त्याच्यामध्ये असं काही वेगळी कॅटेगरी नाही, सर्वांच्याकडून होतोय.
कर संकलन होतंय त्यांच्याकडून?
जे काही आपली प्रॉपर्टीज आहे अनअसेस जर राहिले असतील तर ते आपली अनअसेस प्रॉपर्टीज आपल्या असेसमेंटमध्ये आणण्याचा आमचा जे काही आपला आता एफर्ट सुरू आहे त्याला आपण 100% त्याला पूर्ण करणार आहोत.
सर, आता आपण बजेट सादर केलं, याच्यामध्ये शहरातल्या नागरिकांचा हॅपी इंडेक्स वाढेल का आणि त्याच्यासाठी काय बॅलन्स बजेट त्या बजेट?
मला वाटतं 100% हॅपी इंडेक्स वाढेल. हॅपी इंडेक्समध्ये बरेच काही मुद्दे असतो, त्याच्यामध्ये आरोग्याचा एक मुद्दा असतो. तर आरोग्य सर्व्हिसेस चांगली देण्यासाठी कॅन्सर चा PPPची धर्तीवर आपण एक हॉस्पिटल उभारतोय. याच्यामध्ये वेगवेगळे आपण मेडिकल सर्व्हिसेसमध्ये वाढ करतोय. याच्या व्यतिरिक्त शिक्षणचे एरियाजमध्ये आपला शाळांचा गॅप अनालिसिसपासून QCIचा आपला असेसमेंट, त्याच्या व्यतिरिक्त जल्लोषचा आपला मुद्दा, नागरिकांसाठी क्रीडा आणि उद्यानसाठी आपण BMX पार्कचं नियोजन करतोय, जे आपल्या शहराचा पहिला BMX park ठरणार आहे. नागरिकांना चांगला एन्व्हायरमेंट, विशेषतः पार्क, अर्बन जंगल अवेलेबल व्हावा म्हणून आपण तलवडेमध्ये बायोडायव्हर्सिटी पार्क करतोय. याच्या व्यतिरिक्त वेस्ट टू वंडरची धर्तीवर आपण थीमॅटिक गार्डन्स क्रिएट करतोय, जेणेकरून लोकांना not just from health point of view but from leisure point of view also. याच्या व्यतिरिक्त स्पोर्ट्समध्ये वाकणमध्ये 8 कोर्ट बॅडमिंटन हॉल असेल किंवा इतरसुद्धा आपण याच्यामध्ये क्रीडाची सुविधा अवेलेबल करून देतोय. नागरिक हॅपी राहावं म्हणून आणि ट्रॅफिकचं कंजेशन कमी असावं म्हणून आपण नवीन एरियाज जे आपले आहे डेव्हलपिंग एरियाज, त्याच्यामध्ये DP रोडचं नियोजन केलं आहे. जवळपास 61 किलोमीटरची नवीन DP roads आपण याच्यामध्ये घेतोय. काही मिसिंग लिंक्स आहे, स्पाइन रोडचा त्रिवेणी नगर असो, आपला भक्तिशक्ती टू मुकाई चौकचा मिसिंग लिंक असो, पिंपरी डेअरी फार्मचा ब्रिजच्या मार्फतचा मिसिंग लिंक असो, मामुर्डी सांगवीचा आपला पूल असो, सांगवी बोपोडीचा आपला पूल असो, जेणेकरून जे सगळं ट्रॅफिक कंजेशन आज रोजी काही एक ठराविक रोड्सवर येत आहे तो डिवाईड होणार आणि ते डिवाईड होऊन लोकांना डेफिनेटली आपला ट्रॅफिक कंजेशनमध्ये आपला कमी होणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त वेगवेगळी जे काही सुविधा आहेत त्याच्यामध्ये डेफिनेटली नागरिकांना हॅपीनेस इंडेक्समध्ये वाढण्यामध्ये 100% याच्यामध्ये भर पडणार आहे.
सर, आज आपण 5,841 कोटीचं बजेट सादर केलेलं आहे. नेमकं महापालिकेच्या बँकेमध्ये ठेवी किती आहेत? लास्ट तुम्ही आम्हाला सांगणार होते मागच्या वेळी, तर त्याविषयी माहिती मिळेल का? कारण की आपण रेट कमी केला.
पुरेशी ठेवी आहे, जेवढा महानगरपालिकेला गरज असतो तेवढा पुरेशी ठेवी आहे आणि आपला financial status credit rating AA+ असल्यामुळे तुम्ही लोक माझ्यापेक्षा जास्त ज्ञानी आहे, तर तुम्ही त्याचा हिशोब घेऊ शकताय.
सर, पुरेसं म्हणजे एक्झॅक्ट फिगर हवा आम्हाला की फिगर किती आहे तो.
फिगरची तशी गरज नसतो, तर पुरेशी ठेवी आहे आणि आहे आपला व्यवस्थित आहे. ठेवी व्यवस्थित आहे म्हणून AA+ rating असतो
तर
सर, तुमच्या
महानगरपालिकेचा.
24-25 अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे.
प्रशासकीय कामकाजाला 2 वर्ष पूर्ण होत आहेत.
तसंच मार्च एंडिंग नंतर कम्प्लिशन आणि इनकम्प्लिशन 2023-24 जाहीर करणार.
काय नाही, I don't understand.
काम जे काम झालेलं आहे आणि काम आहे तसं.
मॅडम, हमने बोले थे हमारा सवाल हो जाते उसके बाद में आप करो ना, क्या हमने अपॉर्चुनिटी.
सर, तुमच्या प्रशासकीय कामकाजाला 2 वर्ष पूर्ण होत आहेत. मी मगाशी तो प्रश्न केला की पत्रकारांसाठी काय तरतूद आहे, कारण राजकीय लोकांची उदासीनता पत्रकारांबद्दल असते, परंतु तुम्ही एक चांगले अधिकारी आहात, तुमच्याकडनं पत्रकारांना अपेक्षित आहे. पुढच्या याच्यामध्ये काय तरतूद असेल?
आज जे आपले सजेशन आले विशेषतः पत्रकारांच्या आरोग्याच्या संदर्भातलं, त्याचा आपण एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून त्याच्या संदर्भातली पुढे तुमच्यासोबत चर्चा ठेवून पुढच्या कालामध्ये सकारात्मक निर्णय घेण्याचा प्रयत्न करू.
पेन्शन योजना असेल.
शहराची एकंदरीत वाढती लोकसंख्या नैसर्गिक सगळे कार्यक्रम होणं गरजेचं आहे. या संदर्भातली नवीन योजना कुठली तरतूद बजेटमध्ये दिसते?
सांस्कृतिक
सांस्कृतिक धोरणासंदर्भातली एकही नवीन तरतूद किंवा नवीन प्रकल्प बजेटमध्ये दिसत नाही, काय कारण?
सांस्कृतिक धोरण किंवा तरतूद म्हणजे त्याच्यामध्ये जे आपले आता रिसेंटली मुख्यमंत्री महोदयाच्या निर्देशाच्या नंतर आपण जे काही वाढ केली होती ऑडिटोरियम्सची ते आपण कमी केलेली आहे. आपण we are regularly collaborating with जे आता आपला मराठी नाट्य परिषदेचा 100वा एडिशन झाला तो महानगरपालिकेच्या कोलॅबोरेशनमध्येच झाला. पुढच्या वर्षी एक आमचं नियोजन आहे जे अजून आम्ही स्पष्ट नाही केलं आहे, पण नाट्याच्या संदर्भातला कदाचित आमच्या महानगरपालिकेच्या तर्फे आम्ही एक दरवर्षीचा एक असा एक नाट्य महोत्सव घेण्याचा सुद्धा आम्ही नियोजन करतोय, पण तो अजून थोडासा बडिंग स्टेजेसमध्ये आहे, म्हणून तो एकदा फायनल झाला की आपल्याला सर्वांना आपण त्या संदर्भातला ब्रीफिंग करू.
सर, एक माझा शेवटचा प्रश्न आहे.
सर, सीसीटीव्हीच्या बाबतीत.
शहर झपाट्यानं वाढतंय, आपण मोठ्या प्रमाणात बांधकाम करण्याची परवानगी देत आहे, मात्र त्या दिवशीच वाकडची बिल्डिंग आपल्याला डिमॉलिश करावी लागली आणि दिघीमध्ये पण एक दुर्घटना झाली, एकाच्या घरावर कॉलम पडलं. आपण फक्त परवानगीच देतो की ते खरंच बांधकाम करत आहेत, ते प्रॉपर आहे का, सेफ्टी आहे का, याच्या तपासासाठी आपण काय करतो? आणि जर काही लॅकिनेस असेल तर आतापर्यंत आपण किती लोकांवर कारवाई केलेली आहे?
सर्वात आधी मी एक गोष्टी क्लिअर करून देतो. बांधकाम परवानगी देताना बांधकाम परवानगी ज्या प्रमाणात बिल्डिंग परमिशन विभागाच्या मार्फत देण्यात आलेली आहे त्याला त्या प्रमाणात पूर्ण करणे ती जबाबदारी 100% आर्किटेक्ट आणि ओनरवर असतो. प्रत्येक बिल्डिंगचा अगदी 100% क्वालिटी चेक करणे कदाचित महानगरपालिकाला अपेक्षितसुद्धा नाही आणि पॉसिबलसुद्धा नाही, फक्त पिंपरी चिंचवड नाही, प्रत्येक शहरामध्ये. मात्र याच्यामध्ये हे करताना जे आपली वाकडमध्ये जे घटना घडली त्याच्यामध्ये जे रिस्पॉन्सिबल ओनर्स किंवा आर्किटेक्ट आहे त्यांच्यावर आपण कारवाई करणार आहोत. बांधकाम परवानगीच्या अनुषंगाने बांधकाम झालं आहे काय नाही त्याच्यामध्ये CC देताना जे काही आपली व्हिजिट्स असतात त्यांना आपण व्हिजिट्सला अजून कसं स्ट्रेंथन करता येईल, त्याच्यामध्ये अजून काही याच्यामध्ये भर करता येईल ते आपण 100% त्याचं नियोजन करतो आणि येत्या काळामध्ये आपण त्या संदर्भातला सुद्धा सर्क्युलर इश्यू करणार आहोत. पण प्रत्येक बिल्डिंगला जे प्रामुख्याने जबाबदारी आहे ते त्या बिल्डिंगची ओनर आणि त्या बिल्डिंगचं आपलं जे बांधकाम करणारे विकसक आहे आणि आर्किटेक्ट आहे त्यांची जबाबदारी आहे, त्यांनी ते जबाबदारी पार पाडणे गरजेचे आहे, तो अगदी स्पष्ट करतो.
सर, बांधकाम विभागाचे जे पथक आहेत ते फक्त लेवल मात्र मॉनिटरिंग ठेवतात, तर मग पुढे का नाही मॉनिटरिंग ठेवतायत आणि अशा प्रकारच्या दुर्घटना झाल्या त्याच्यावरती काही कारवाई करण्यात आली का आतापर्यंत?
कारवाई त्या संदर्भातली विकसकवर ऑलरेडी FIR करण्यात आलेली आहे. आर्किटेक्टचा आपला हे रद्द करण्यासाठीचा सुद्धा आमचा त्याच्यामध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. That is the कारवाई that is अपेक्षित. त्याच्यामध्ये प्लेंथ लेवलवरची जे चेकिंग असतो त्याच्यानंतर सुद्धा UDCPR प्रमाणे जे काही आपली चेकिंग्ज आहे त्याप्रमाणची चेकिंग आपण याच्यामध्ये नेहमी नियोजित करतो. त्याच्यामध्ये अजून जर काही भर करायची गरज असेल तर त्याचा आपण विचार करू. पण आज रोजी जे आपलं UDCPR प्रमाणे MRTP act प्रमाणे जे अपेक्षित आहे तशी कारवाई महानगरपालिकेच्या तर्फे 100% केली जाते.
त्या घटनेसंदर्भात.